नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण आर आर पस्तीस या व्हरायटीबद्दल आपण माहिती बघणार आहोत, जे की एक रेड कलरची आपली व्हरायटी आहे. तर मित्रांनो, या व्हरायटीचे माहिती बघण्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्याला मार्केटमध्ये ही व्हरायटी प्रति किलो दोनशे साठ ते दोनशे सत्तर रुपयेपर्यंत आपल्याला मार्केटमध्ये हिचा रेट आपल्याला बघवायस मिळत आहे. तर मित्रांनो, जे पण शेतकरी बांधव आपल्या चॅनल नवीन असतील अशा शेतकरी बांधवांनी अशा नवीन नवीन व्हिडिओ तसेच द्राक्ष संदर्भात, टोमॅटो संदर्भात माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करत चला. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आर आर पस्तीस या व्हरायटीबद्दल जर आपण माहिती बघायला गेलं तर ही आपल्याला सह्याद्री फार्म या कंपनीची व्हरायटी आहे. तर या कंपनीची कंपनीमध्ये आपल्याला ही कंपनी नाशिक जिल्ह्यामध्ये ही बघवायस मोडे गावामध्ये बघवायस मिळते. तर या व्हरायटीसाठी आपल्याला शेअर्स व व करारनामा करावा लागतो. तर मित्रांनो, आपण थोडक्यात या व्हरायटीबद्दल आता जाणून घेऊया. या व्हरायटीमध्ये खास काय आहे, तर आपल्याला मुख्यतः या व्हरायटीमध्ये पी जी आर जास्त प्रमाणात नाही आहे, एक दोन चार पी पी एमचे स्प्रे आहे. व दुसरा एक मुख्य फायदा म्हणजे की याला फेल वगैरे या व्हरायटीला आपल्याला काढवायला लागत नाही, म्हणजे जिथे आपली मजुरीची पण बचत होत असते. तर मित्रांनो, आपल्याला आता तुम्ही भरपूर व्हरायट्यांना बघत असाल, जसे की सोनाका असो, थॉम्सन असो, S S N, R K, या व्हरायट्यांना पी जी आर खूप जास्त प्रमाणात हायली लागतात, त्याच्यामुळे आपल्या खर्चामध्ये पण भरपूर प्रमाणात वाढ होत असते. तर हीच वाढ टाळण्यासाठी आपल्याला या आर आर या व्हरायटीचे लागवड केली गेली पाहिजे. तर मित्रांनो, या व्हरायटीची लागवड आपण कशी केली गेली पाहिजे त्या संदर्भात पण आपण थोडक्यात माहिती बघूया. तर ह्या व्हरायटीची लागवड करताना आपल्याला दहा बाय सहाचे अंतर घेणे हे योग्य आहे, कारण या व्हरायटीमध्ये विगर ही फार जास्त प्रमाणात आहे. तर मित्रांनो, या व्हरायटीची साईज एक सव्वीस एम एमपर्यंत आपल्याला बघवायस मिळते व आपल्याला याची जर टनेज, एकरी टनेजबद्दल जर आपण बघायला गेलं तर आपल्याला एक सत्तर ते ऐंशी क्विंटलपर्यंत आपल्याला याचं एकरी टनेज हे या व्हरायटीमध्ये आपल्याला बघवायस मिळते. तर मित्रांनो, ही झाली थोडक्यात व्हरायटीबद्दल माहिती, तिच्या कामकाजाबद्दल माहिती. व तर मित्रांनो, ही व्हरायटी आपण आपल्या जमिनीमध्ये द्रा कशी लावू शकतो या संदर्भात आपण थोडक्यात बघूया. तर आता नाशिक जिल्ह्यामध्ये ही सह्याद्री फार्म ही प्रोड्युसर कंपनी जी आहे, तर या कंपनीचे भरपूर ठिकाणी झोन होत आहे. तर मित्रांनो, ही व्हरायटी लागवड करायच्या वेळेस आपल्याला मुख्य या कंपनीचे शेअर्स हे असणं आपल्याजवळ फार गरजेचं आहे, कारण आपल्याला ही व्हरायटी लावायची असल्यावर आपल्याला करारनामा हा या कंपनीसोबत करायला लागतो, कारण ही व्हरायटी आपण लागवड केल्यावर ही सह्याद्री फार्मच आपल्याकडून घेऊ शकते, तर आपल्याला त्या स्वरूपाचा करारनामा पण करावायच लागतो. ही झाली आपल्याला आर आर पस्तीसबद्दल ही थोडक्यात माहिती. तर आता सह्याद्री फार्मने आपल्याला बहुत बऱ्यापैकी चांगल्या चांगल्या व्हरायटी डेव्हलप केलेल्या आहे. त्याच्यामध्ये आर आर फिफ्टीन झाले, आर आर पस्तीस, आर आर छत्तीस अशा प्रकारच्या व्हरायट्या आपल्याला आत्ता मार्केटमध्ये त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहे. तर आर आर पस्तीस ही रेड कलेक्शनची व्हरायटी आहे. तर या व्हरायटीमध्ये आपण ही वर्षामध्ये दोन वेळेस पण आपण हिचं उत्पन्न घेऊ शकतो. तर मित्रांनो, ही झाली आपल्याला थोडक्यात या व्हरायटीबद्दल माहिती. माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व जे पण शेतकरी बांधवांनी आपल्या शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला अशा शेतकरी बांधवांचे मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.